संघाचा सचिव बोलतो. आम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यायची आहे स्नेहसंमेलनासाठी. आमचं गॅदरिंग होणार आहे आणि ते ज्येष्ठ संघाचे आमचे सदस्य आहे. हो हो, जोडून देतो त्यांना. आपलं नाव? मी vilasrajurkar, ज्येष्ठ संघाचा सचिव बोलतो. ओके. हाय सचिन सर, ओळखलं का? आपली भेट झाली होती शासनाच्या मंत्रालयात, भेट झाली होती संस्कृती मंत्र्याकडे. हो हो हो, आपला परिचय झाला आहे. हो हो, काय बोला सर? आम्हाला ज्येष्ठ नागरिक संघाचं संमेलन आहे, तिथं आपले उपस्थित असतील तर चांगलं होईल. कारण काय, आपण ज्येष्ठच आहे, आम्हाला एवढी तुमची प्रेरणा मिळते. तुमचा नवरा माझा नवसाचा 2004 साली पिक्चर आला होता. आजही 20 वर्षानंतर आपण नवरा माझा नवसाचा सेकंड भाग घेतला. आपलं जे चैतन्य आहे, आपली एनर्जी आहे, ती कशी काय आहे, आम्हाला त्याच्या अनुभवातून सांगायचं आहे का आम्हाला नेहमी मोटिवेशन आहे. आपण ज्या शौर्य केला होता लहानपणी, आजही ते अजरामर भूमिका आम्हाला माहीत आहे. हो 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 ना, तुम्ही कसं आमच्या असं वाटतं आमचं घरातच आहे, एकापेक्षा एक पिक्चर असे अशी बनवा बनवी, तर त्याच्यामुळे तुम्ही उपस्थित आले तर खूप चांगलं होईल. कधी आहे आमचं ते 27 डिसेंबरला आहे. हा, नेरूळला आहे. तर चालेल चालेल, आपले जुने ऋणानुबंध संबंध, आपण मंत्रालयात खूप आम्हाला मदत केलेली, आपण सहकार्य करता, आपण या असं आभारी आहे. धन्यवाद, व्हेरी मच, thank you.